तुला देऊ काय थोडी मॅगी? थोडी घे ना.
हा, ह्याला लगेच भूक लागती. चिकन बनवू का मी?
हा, बनवते ना मी, भाकरी टाकते पहिले. इकडं.
खरडा चिकन बनवायचं काळं.
धर तुला थोडं. ए, थांब पोळा. थांब, चीज आहे त्याच्यावर टाकते.
हे बघा मॉडेल.
सायली मग मला उद्या पेट शॉप.
सायली, यांना प्लेटी नेऊन दे ग तिकडं. रडत होती तिथंच. तिथं गावठी मांजरी पण आहेत वाटतं.
नाही, इंग्लिश.
आहेत ना, मी बघितल्यात. ते मधलं पेट शॉप ना तिथलं.
नाही, इंग्लिश.
चीज आहे.
प्राचीला विचार, आम्ही दोघे.
इंग्लिश पण वरती होते छोटे पपी आणि खाली होत्या.
त्या गावठी इंग्लिश.
किटन्स का ते ग्रे?
पण त्या किती लुकड्या होत्या.
नाही मम्मी.
मावशीला फोन कर ना मम्मी.
हा.
तिचा फोन आलता.
किटन्स कधीच लुकले नसतात. ते बघ ना केवढे.
धर, बस.
वर जाऊन बसते.
खाने वाला और मॅगी किधर खा.
काय चपात्याचं पीठ वगैरे म्हणून.
नाही, भाकरी टाकते. गोलीला किती चपाती बघ बरं त्यात.
हाय प्राची.
एकच.
आता खा की, चांगले आहेत. हो. मग पहिले चपात्या कर.
हे मी दोन चपात्या आणल्यात.
आणल्यात का?
हा, चार झालत्या, ह्यांनी खाल्ल्या दोघांनी दोन. डब्यात आहेत बघ. आणि माझ्या जाड असत. यो यो.
हे मॅगी मसाला एक मिनिट.
हाय सायली. म्हणजे खारट का लागतंय हे?
त्याच्यात काय नाही टाकलं मसाला बिसाला फक्त.
आणि जिमला जातेस, मॅगी करून खाल्लीस होय?
पुन्हा नाही बनवलं.
नाही नाही.
तू काय खाल्लं? डॅडी काय म्हणते?
काय नाही, जेवण बनवलं होतं तिथं त्या लोकांसाठी, संपलं जेवण.
मग येते ते. हाय सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती. हाय, कसे आहेत सगळे?
असा स्पीड गॅसवर बनवू शकतो.
लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
जेवण झालं का? सायली, तुझ्या हातची ती स्पायसी खायची मॅगी आहे का? ममडे टाकू का मी?
नाही, टाकते भाकरीला. कांदा लिंबू लसूण सोड. ते काय करायला लागलं?
हे बघ ना, हे नोटिफिकेशन आहे. लाईक करा प्लीज, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
माव्याला खोकला लागलाय मावा.
जेवण झालं का? तिला मध घेते ना जाताना.
प्लेट आहे का मम्मी?
ममडे, चिकन बघ कसं आहे स्वच्छ ते बघा, आम्ही कसं देतोय तो.
त्याच्यातच कांदा आहे का?
आणि तो मधला रस्ता बंद आहे, मला माहितीच नव्हतं.
कुठला म्हणला?
ते नाही का आपण येत होतो?
हा, काय झालं तिथं?
काम चालू आहे रस्त्याचं.
हा.
मग मावशीला फोन कर ना. मोबाईल कुठे आहे तुझा?
तिकडंच होतो.
तिचा फोन आलता.
काय म्हणते ती? ये म्हणायचं मग.
भैया जी, आती है हिंदी समझ में? बोलो भैया, स्वागत है आपका लाइव पे. कैसे हो आप? खाना हो गया क्या? रिक्षा रिक्षा काय खाती? मॅगी खाल्ली? ये मॅगी खायला. सीमाताईचं आगमन झालेलं आहे लाईव्ह वरती आपल्या. खूप खूप स्वागत आहे सीमाताई. मॅगी खाल्ली, मम्मीच्या इथं आले, आत्ताच आले मी मम्मीकडं, एक अर्धा तास झालं. आप कैसे हो? मैं अच्छी हूँ भैया, आप कैसे हो? पर घूम रहे हो? मम्मी के पास आई हूँ मैं. जेवण कर, मॅगी खायचा टाइम नाही. नाही ग, एकच घास खाल्ला. मुली तिकडं खात बसल्या ते, मग मम्मीने मला पण दिली थोडीशी. मम्मीकडे आल्यावर कसं असते माहिती आहे ना? ते साईड इकडे सोलते मी पण. ते इकडं आत्ताच आले ना मम्मीकडे मी. तू जेवली का सीमा? सीमा, जेवण झालं का? सायली, तुझं स्टँड होता ना ग तो, मी आणता आणता विसरले.
बाकी काय चाललंय सीमाताई? ते सायली. बाकी काय चाललंय सीमा? मस्त. जवळचा राहती का मम्मी? हा, जवळच राहते इथं माझ्या. मम्मीला जय भीम बोल मम्मी.
जय भीम.
जय भीम. जोरात बोल ना.
जय भीम. जय भीम सगळ्यांना.
जय भीम. जेवले? काय खाल्लं सीमाताई? आप कहाँ से हो? मैं पूना से हूँ भैया, मैं पूना से हूँ.
बघू ते टोपू.
आप कहाँ से हो?
चपाती टोपू.
काय खाल्लं सीमाताई मस्त आज? प्रतीक्षा ताईने आज लय लवकर लाईव्ह बंद केली. प्रतीक्षा ताईने खूप लवकर लाईव्ह बंद केली आज.
ताई, धर.
हो. काय?
उपीट.
कधी सकाळी केलता?
नाही, दुपारी.
कशी आहेस? कशा आहात तुम्ही सर्व? एक बहीण इथं बसली आहे लसूण सोलत, एक बहीण तिकडं बसली आहे. मसाला भात खाल्लाय मी. तू काय बनवते? मला आज सुट्टी आहे, मम्मी चिकन बनवणार आहे मस्त. हे काय मम्मीचा स्वयंपाक चालू आहे. मस्त भाकरी आहे बघ. कुणाला केलतस मम्मी फोन? हे बघ, मम्मी भाकरी बनवतीये. हे इथं आमचं एक मॉडेल बसलंय. चालू आहे. हो का? आयडी खूप येत होत्या आज प्रतीक्षा ताईच्या लाईव्हवरती. हो ना, लय लवकर मी आले आणि लगेच बंदच केली. दोनच कमेंट टाकल्या तर प्रतीक्षा ताईने लाईव्ह बंद केली. लय लवकर बंद केली. दमलेली पण दिसत होती ताई आज. योगी कुठं गेला योगी? योगी नाही आला का सीमा? योगीला ह्यांना बोलव ना. भाकरी आहेत बाई, तू खूप लक्की आहे, जवळ माहेर आहे. खूप लक्की आहे मी, जवळ माहेर आहे. दाजी बघ तिकडे बसले, दाजींना पण घेऊन आले आज. दाजी दाखवते तुला. बघ कसे बसल्यात.
मस्त बसलेत. फेक ID वाला खूप काही बोलत होते वाईट. अगं, खूप लोक येतात, वाईट कमेंट करतात, लक्ष नाही द्यायचं. माझ्या याच्यावरती पण लय लोक येतात. लय लय. आता हे कोण आहे? हे बघ. लय लोक अगं कमेंट करत होते मी दीक्षा लाईव्हला जाऊ म्हणून, पण ताईने लाईव्ह बंद केली.
खाल्ली मॅगी? कशी होती? चीज खाल्लं का?
हा ना, मी पण कमेंट टाकत होते योगीला बोलले तर ताईने लाईव्ह बंद केली.
अगो बाई, हा खूप.
ताईला मी थांब, योगीला बोलो ना, नंबर वगैरे असेल तर काय किंवा हे असेल तर मेसेज टाक योगीला. बघ, कालचे भांडणं मिटले, मस्त बसलेत आता.
हळूहळू.
लयच तिची छाती भरली अगं.
छाती भरभर आवाज यायला लागला तिच्या छातीवर धडधड.
तिला 2 दिवस झालं स्कूलला पण नाही पाठवलं म्हणून.
धर, तिला कर मावशीला.
घरी मोबाईल, मम्मीच्या घरी TV, दाजी मजा आहे.
हा. दीक्षा.
कुणाला?
मावशीला.
मस्त मजा आहे. घरी मोबाईल, मम्मीच्या घरी TV, दाजींची मजा आहे एकदम. तिने मला साड्या आणायला लावलेल्या.
खाल्ले का मॅगी? इथं ठेव, इथं ठेव. हा, ठेव तिथं.
बाकी काय सीमा, अजून अजून कुठं गेली गँग आपली सगळी? म्हणजे तुझ्या फोनला रेंजच येत नाही माहितीये का इथं किचन मध्ये.
हा.
मम्मीचा फोन सायलेंट वर कसं होतो ग? हाय पंकज, स्वागत आहे तुझं लाईव्ह वरती. मला म्हणलेली तुझा मी येते. 3 number like done, thank you. कसं आहेस पंकज? जेवण झालं का?
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात ती व्यक्ती.
घे ना. नाही ओरडत, घे. ते दुसरे कुठं बिस्किट आहे? ते तुझं फेवरेट वालं का?
हा.
ते पाहिजे का हे पाहिजे?
कोणतं ते?
ते मग आपण दोघी खातो ते.
ते आपलं खातो.
हे पाहिजे.
दूध नाही आहे.
हा.
दूध नाही आहे.
आहे ना फ्रीज मध्ये.
योगीला कुठे?
आपण ज्या व्यक्तीस कॉल करीत आहात.
कोणतं पाहिजे बिस्किट?
ते आपण खातो दोघे.
योगीचा नंबर नाहीये का सीमा तुझ्याकडं?
आई गं.
तुला काय बनवलेलं? मी काय नाही.
गार आहे फ्रीजमध्ये आता परत थंड गरम.
गरम करून का?
नंबर वगैरे काही नाही ग माझ्याकडे.
हा.
काय?
हा का सीमा, मला इन्स्टाला तुझा नंबर दे ना. इन्स्टावरती मला नंबर दे ना तुझा.
थंड दूध आहे चिव्या.
गरम करून.
आता जेवायचं झालं, भाजीच राहिली. भाजी.
ते बिस्किट
मग घरी गेल्यावर खा.
घरी नाही जाणार मी, कपडे आणले तिथं जाणार आहे.
हा मग जा. सकाळी खा मग, आता जेवण झालं, आता भाजीच राहिली.
पण बिना बिना दुधातच खाते.
अगं सकाळी खा ना. मम्मी छान झाले.
लय भारी झालं.
बोलायला तुला नंबर बाय.
ते माणूस म्हणत होता हे आता जुना लसूण आहे ना, मेल्यावानी असते आतमध्ये.
नंबर वगैरे काही नाही. काय?
त्या दिवशी आपण नाही का आणले अजून ते नवीन लसूण, ते ओला असते, चांगला असते.
हम्म.
काय काय?
जुना लसूण आता मेल्यावानी होते ना ग.
हा ना, लय मेलेला लसूण निघतोय.
हा, सुकून जाते पूर्णपणे ते.
माझा नंबर देते मी तुला इन्स्टावरती. कितीला आणलं मम्मी ते पॅकेट?
काय किती प्राईज आहे सपो?
काय?
बॉटल झोप यायला लागली का?
130.
किती आहेत?
सहा.
सहा.
चांगले आहेत है ना?
असले का नाही आणले छोट्या तोंडाचे?
ह्याचं मोठं आहे का?
हम्म.
काय माहिती.
असे
झाकण पण धुता येते ना ग. त्याचं लय आता लय दिवस वापरलं मी.
दे इकडं.
जाऊ दे त्याला.
दे ना, ते दे.
खा ना.
मावशीला दोन तीन फोन केले, नाही उचलत ते.
लावशील.